हो मित्र डोळ्यातल्या काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या.
आमचे परममित्र, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, बंधुतुल्य मित्र, युवा नेते माननीय श्री पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक सात्विक डेकोर विटा, सचिन भैया मेटकरी, सर्व मेटकरी परिवार विटा. खासदार विशाल पाटील, जयश्रीताई पाटील व जितेश कदम यांनी धरला ठेका. व्हिडिओ झाला प्रचंड व्हायरल.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन.
सांगली जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार विशालदादा पाटील यांनी सांगली येथे मदनभाऊ युवा मंचतर्फे आयोजित केलेल्या दहीहंडी सोहळ्यात मैं हूँ डॉन या गाण्यावर ठेका धरला. यावेळी त्यांच्यासोबत जितेश कदम, जयश्रीताई पाटील याही उपस्थित होत्या. विशाल पाटील, जयश्रीताई पाटील व जितेश कदम यांच्या नेतृत्वाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होता.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन. मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ कौन.
विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव सहाशे चौऱ्याऐंशी तीनशे नव्याण्णव.